नमस्कार मित्रांनो, आज माझ्या क्लिनिकला कमीत कमी 10 पैकी 5 पेशंट हे 60 वर्षाच्या वयाच्या नंतरच येतात. यांचे काय प्रॉब्लेम असतात, त्यासाठी काय काय उपचार आहेत, काय काय तपासण्या करणं गरजेचं आहे, हेच आजच्या आपण व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, 60 वर्षाच्या वयानंतर एक 4-5 प्रॉब्लेम नक्की येणार, म्हणजे सगळ्यांनाच येणार. एक, काम इच्छा कमी होणे, उत्साह कमी वाटणे, त्याच्यानंतर जर इच्छा झाली तरी इंद्रियामध्ये ताठरता कमी येणे, ताठरता चांगली आली तरी वीर्यपतन लवकर होणे. आणि या झाल्या पुरुषामध्ये. स्त्रियामध्ये जर आपण मेनोपॉज म्हणतो तर त्या मेनोपॉज नंतर वजाना एकदम ड्राय असणे, त्यांना पेनफुल सेक्स होणे किंवा त्यांची इच्छा कमी असणे आणि त्यांचा सहभाग कमी असणे आणि अँझायटी किंवा डिप्रेशनमुळं जितकं सेक्च्युअल ॲक्टिव्ह असायला पाहिजे त्याच्यामध्ये कमतरता असणे. मित्रांनो, या गोष्टी 60च्या नंतर का घडतात? कारण की जनरली 90% लोकांना वयाच्या 60 नंतर एकतर हृदयरोग होऊ शकतात किंवा त्यांचे हार्मोन्स कमी होऊ शकतात किंवा त्यांना ब्लड प्रेशरचे आजार होऊ शकतात, त्यांच्यासाठी औषधोपचार चालू असतात किंवा त्यांना थायरॉईडचे प्रॉब्लेम असतात, कोणाला प्रोस्टेटचे प्रॉब्लेम असतात किंवा काही स्त्रियांना PCODचे प्रॉब्लेम असतात. असे भरपूर डिसीज झालेले असतात आणि या डिसीजमुळे काय होतं, कुठेतरी त्यांचं सेक्च्युअल लाईफ डिस्टर्ब होताना दिसून येतं. पण 60च्या नंतर मग आपलं सेक्च्युअल लाईफ चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करता येतील, जसं की जे काही आपल्याला आजार असतील त्या आजारांचं ट्रीटमेंट योग्य त्या डॉक्टरकडून आपण घेणं गरजेचं असतं. प्रॉपर कपल काउन्सिलिंग करून घेणं गरजेचं असतं, कारण की हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपीचा खूप मोठा रोल असतो, तो आपण आपल्या भारतामध्ये लॅकिंग आहे, तो पण आपण करू शकतो. जर तुम्हाला Erectile dysfunction असतील किंवा Premature ejaculation असतील त्यावर पण चांगले उपचार होऊ शकतात. जर तुम्हाला प्रोस्टेट ग्रंथीचे आजार असतील त्यावर जर आपण चांगले उपचार करून घेतले तर डेफिनेटली तुम्हाला इरेक्शनला चांगला चांगला फरक पडू शकतो. तुम्हाला काही लैंगिक आजार असतील, जर युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असेल तर त्याच्यावर पण आपण ट्रीटमेंट घेऊन चांगला चांगला उपचार करून घेऊ शकतो. जर तुम्हाला 60च्या नंतर चांगलं लैंगिक आयुष्य जगायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही माझ्या क्लिनिकला या, पूर्ण आपण ॲनालिसिस करूया. ॲनालिसिस करून त्याचं मूळ कारण शोधून त्यावर उपचार करून, काही मार्गदर्शन करून, काही कपल काउन्सिलिंग करून जर आपण उपचार करून घेतले तर डेफिनेटली 60च्या नंतर पण तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगली बहार येऊ शकते आणि तुम्ही सुंदर लैंगिक आयुष्य जगू शकता, ही माझी खात्री आहे. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.